हाय हॅलो, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता गणपती बसणार आहे, तर गणपतीची सुरुवात झालेली, त्यामुळे ना गावामध्ये आम्ही निघालो होतो किराणा करण्यासाठी. तर खूप सारी गर्दी होती, कारण की मंडळांना सुरुवात झाली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये जाताना खूप सारी गर्दी लागते. कारण की प्रत्येक ठिकाणी गणपतीचे आगमन सोहळा वगैरे असे कार्यक्रम चालू आहे ना, त्यामुळे भरपूर अशी गर्दी. तर आता आम्ही पोहोचलो होतो सिटी फ्रेशला, तर तिथेच आम्ही ना किराणा करत असतो. तर मध्ये एंट्री केल्यानंतरच मी तुम्हाला आज दाखवते सगळं. तर इकडे सगळे आम्ही चहा पावडरचे पुडे वगैरे सगळं असं असतं. तर आम्ही मॉलला वगैरे काही जात नाही, तर आम्ही सिटी फ्रेश बाजारलाच किराणा करतो. जर मॉलला मुलांना कपडे वगैरे किंवा काही फॅन्सी शूज शोच्या वस्तू असं काही घ्यायचं असलं तरच आम्ही मॉलला जातो. तर किराणा आमचा सिटी फ्रेश बाजारचाच असतो. तर आता इकडे ना आम्ही मसाले वगैरे मला घ्यायचे होते, तर मी ते घेत होते. आणि मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण आज सोबत आलेलो होतो. तर अंशूसाठी ना मी बॉटल्स बघितल्या, पण आत्ताच एका ताईंनी अंशूला बॉटल दिली, ती पण छान आहे. आणि इकडे मिस्टर आहे ना अंशूसाठी खिलोणं बघत होते. आणि इकडे मिस्टर काजूचे रेट बघत होते, म्हणजे तुकडा काजू काय भाव पडतो आणि चांगला काजू काय भाव पडतो. तर आत्ता आहे ना इकडे किराणा वगैरे झालेला होता आमचा, बिल करत होतो आम्ही. त्यानंतर घरी गेलो आणि स्वयंपाकाला लागायचंच होतं, तर तोपर्यंत सगळ्या गल्लीमध्ये गाजावाजा झालेला होता. इकडे तुम्ही बघू शकता, तर सगळे लोक जमलेले होते. तर हा साप तिथे सगळ्यांना आढळला होता आणि एक दादा होता, तर सर्पमित्र होता तो, त्याने तो पकडला. तर त्याला आहे ना लहान मुले खेळत होती इथे आणि त्यांनी ना त्याला दगड मारलेला होता. मुलांना काय कळणार आहे, छोटे छोटे मुलं होती ती, आणि त्यामुळे ना त्याच्या पाठीला जखम झालेली होती. तर सगळेजण त्या सापाला बघण्यासाठी आलेले होते आणि मीही स्वयंपाक करत होते. स्वयंपाक सोडून मी साप बघायला गेलेली होते. तर मला पण आहे ना म्हणजे असं साप वगैरे मी बघते, म्हणजे मला असं नाही का भीती वगैरे काही एवढं वाटत नाही. पण घरातले बाकीचे कोणीच आलंच नाही साप बघायला, कारण की आईंना पण भीती वाटते. आणि मिस्टर काही नव्हते घरामध्ये. आणि इकडे ना आता तो दादा त्याला जखम झाली ना त्या ठिकाणी हळद लावत होता. तर त्यांनी ना हळद वगैरे लावली त्याला. आणि मला तर खूप विशेष वाटतं ह्या सर्पमित्रवाल्या दादांचं, की कसे काय ते एवढ्या सापांना असं हातात पकडू शकता. मी तर घाबरत नाही, पण हात नाही लावू शकत एवढं नक्की, कारण की त्याची स्किन म्हणजे लांबूनच आपल्याला दिसते ना की किती चमकदार आणि किती मऊ सॉफ्ट असते ते.
तर सगळ्यांच्या अगोदर चला पटपट घरात निघा पटकन सगळ्यांच्या अगोदर.
तर घरात आले आणि आज मस्त हिरव्या मिरचीच्या बटाट्याची भाजी करणार होते, कारण की सगळेजण आहे ना आता रेग्युलर भाज्या खाऊन कंटाळले होते. तर पनीर तर कोणालाच नको होतं. सगळेजण अशा हॉटेलच्या वगैरे भाज्या खाऊन सगळ्यांनाच क म्हणजे आता कंटाळा आलेला होता सगळ्यांना. आज सिम्पल आणि साधी भाजी खायची होती. तर म्हटलं चला आज मस्त हिरव्या मिरचीच्या बटाटा करू. तर इकडे ना आता हिरव्या मिरचीचं बटाटा करण्यासाठी ना मी इकडे तेलामध्ये फोडणी देऊन घेतली होती. तुम्ही बघितलं असेल, लसूण, जिरे, हळद पावडर, हिंग असं सगळं टाकून फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकलं. तर आता ना इकडे मी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये कोथिंबीर असं सगळं दळलेलं होतं. तर माझी दुसऱ्याकडे ना दुसऱ्या कामांची पण तयारी चालू होती. तर साध्या मिरच्या पण करायच्या होत्या तेलामध्ये फ्राय, तर त्याही मी कापून एक साईडला भरत होती, एक साईडला भाजी पण टाकत होती. असं सगळंच काम एकत्र चाललेलं होतं. आणि भाजीमध्ये ना दळताना कोथिंबीर टाकली की भाजीचा कलर एकदम छान येतो. तुम्हाला दिसेल की थोडीशी उकळल्यानंतर ना भाजीचा कलर एकदमच बदलून गेला आणि खूप छान दिसत होती भाजी, मस्त हिरवीगार. आणि अशी भाजी ना घरामध्ये सगळ्यांना आवडती, पिवळ्या बटाट्याची भाजी. तर छान झाली होती मस्त टेस्टला. आज घरामध्ये तुम्हाला सगळे आलेले दिसत आहेत ताईन ते. तर सगळेजण जयाताईंना भेटायला आलेले होते, कारण की जयाताई आता त्यांच्या सासरीचा निघाल्या आहे ना, तर त्यांना भेटायला आलेले होते सगळेजण. कारण की जयाताई सहा ते सात महिने इकडे राहिलेले आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाला त्यांच्याबद्दल एक ओढ लागलेली. त्या आमच्याकडे जास्त येती नाही, पण मग त्या होत्या आमच्याकडे ना, तर प्रत्येकाला त्यांच्याबद्दल एक वेगळीच ओढ लागलेली होती. आणि आता आहे ना सगळ्यांच्या त्यांनी पाया पडलं, मीही त्यांच्या पाया पडून घेतलं. आणि आता त्या निघाल्या होत्या घरी. तर त्यांना आहे ना गोरख भाऊ आणि श्याम भाऊ तर दोघे सोडवण्यासाठी चाललेले होते. इकडे म्हणजे जेव्हा जयाताई निघाल्या ना तर मनात आहे ना सकाळपासूनच एक हुरहुर होती. तर असं वेगळंच वाटत होतं मनाला, त्यांच्याही मनाला थोडंसं वेगळं वाटत होतं आणि आमच्याही मनाला थोडंसं वेगळंच वाटत होतं आज. आणि अंशू तर डायरेक्ट रडायलाच लागली होती, अंशू मागे लागली होती त्यांच्या. आणि सगळेच जण आहे ना जयाताई गेल्यानंतर इमोशनल झालेले होते. तर आता अंशू रडती, तुम्ही बघू शकता, पिशवी सोडत नव्हती जयाताईंची. आणि इकडे ना शिव पण मागे लागलेला होता, पण मी दोघांना पण काही पाठवलं नाही. आणि इकडे आता आहे ना संध्याताई त्यांना ते अंशूला समजून सांगताय. जयाताई गेल्यानंतर आहे ना अरुणाताई आणि आईंचे डोळे एकदमच असे भरून आलेले होते. आणि आमच्या फॅमिलीमध्ये अरुणाताई आई जास्त इमोशनल आहे, तर दोघीही रडायला सुरुवात झाली होती. त्यांचं पाहून मलाही कसं तरी झालं होतं.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. तर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते.
किराणा वगैरे आणला होता काल. आणि आज आहे ना सोमवार आहे, तर आईंनी ना शिवलीला अमृताचं पारायण केलेलं आहे ना, तर आज आम्हाला जोडी पण जेवू घालायची होती, म्हणून मोठ्या ताई म्हणजे अरुणाताई आणि भाऊंना जेवायला बोलवलंय. तर मी इकडे स्वयंपाकाला लागली आणि जयाताई गेलाय, तर घर पण खाली खाली वाटतंय. तर तुम्ही त्यांना बघितलंय व्हिडिओमध्ये, तर छान स्वभाव आहे त्यांचा पण. आणि सहा ते सात महिने आम्ही एकत्रच राहिलेलो आहे, त्याच्यामुळे ना आज जरा रिकामा रिकामा वाटतंय. आणि आरुष पण असायचे ना, बडबड बडबड चालू असायची त्यांच्या घरामध्ये, त्याच्यामुळं आज जरा सगळ्यांना शांत वाटतंय घर एकदम, घरातलं असं काहीतरी हरवल्यासारखंच वाटतंय. तर मग मी लागले इकडे आता स्वयंपाकाला आणि सगळे ताईन ते बसले तिकडे गप्पा मारताय सगळेजण. तर चला आता मस्त स्वयंपाक करून घेऊ. आणि अंशू झोपेल होती.
तर इकडे ना माझा स्वयंपाक बाकीचा झालेला होता. वाटाणा बटाट्याची भाजी, वरण असं काही स्वयंपाक केलेला होता. तर भाजी वगैरे सगळे झालेले होते, फक्त गरम गरम पुऱ्या तळायच्या होत्या. तर आता इकडे ना मस्त गरम गरम पुऱ्या तळते मी. तर छान झालेल्या होत्या, मस्त तेलकट वगैरे काहीच झालेल्या नव्हत्या पुऱ्या, कारण की ना पुरी जर तेलकट नसेल पाहिजे ना तर थोडंसं पीठ आहे ना आपलं ह्याचं पुऱ्यांचं थोडंसं निब्बर मळायचं, म्हणजे कडक मळायचं थोडंसं, त्याने पुरी ना छान अशी मऊ आणि बिना तेलकट होती. तर पुऱ्या एकदमच छान झालेल्या होत्या आणि मस्त फुगत होत्या. आता जयाताई गेल्या आहे ना तर दोन ते तीन दिवस आम्हाला घरामध्ये अजिबात करमणार नाही. तर एकदम असं आमचं घर एकदम शांत झालेलं होतं. तर अरुणाताईंना पण आम्ही बोललो की आज आमचं घर खूप शांत शांत झालं आहे, तुम्ही पण लवकर या आवरून. तर त्याही हो बोलल्या की येईल असं लवकर. मग त्याही लवकर आल्या होत्या, कारण की घरामध्ये एखाद्या माणसाची सवय लागायला जास्त दिवस काही लागत नाही, तर आपल्याला पटकन त्या माणसांची सवय लागून जाते. तसंच आमचं झालेलं होतं. तर जयाताईंची आणि आरुषची आम्हाला सवय लागलेली होती. जयाताईंचा स्वभाव आहे ना खूपच छान आहे, तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर खूप छान स्वभाव आहे त्यांचा आणि सगळ्यांशी मनमिळाऊ आहे. तर त्यांना प्राण्यांबद्दल आहे ना खूप असं प्रेम आहे, त्यांना प्राणी ना पाळायला वगैरे खूप आवडतात. आणि त्यांनी आई सांगतात ना की लग्नाच्या अगोदर पण त्यांच्याकडे एक मांजर होती, त्यांनी पाळलेली होती. ती ना संध्याकाळी आई बोलायच्या ना तर म्हणून मग त्या आथरुणामध्येच घेऊन झोपायच्या त्या मांजरीला, आणि ती मांजरही त्यांच्या कु कुशीत एकदम हळूच झोपायची. तर जयाताईंचा स्वभाव खूप छान आहे. तर त्यानंतर आहे ना आता थोड्याशा पुऱ्या झालेल्या होत्या माझ्या आणि त्यानंतर मला मदतीला साक्षीही आली.
साक्षी पण आली आहे मदतीला मला. पुऱ्या तर ती ती मस्त इकडे.
तर इकडे आता मस्त गरम गरम पुऱ्या तया तयार झालेल्या होत्या तळून. आणि इकडे आता सगळ्यांसाठी साक्षीने आणि मी मस्त ताटं बनवली आणि सगळ्यांना आता आम्ही वाढून दिलं होतं दोघींनी. साक्षीने मला हेल्प केली वाढायला वगैरे, तर साक्षी वाढत होती, मी मस्त गरम गरम बटाट्याची भजी तळत होती. आणि इकडे सगळेजण आता जेवायला बसलेले होते. साक्षी, मी, आई आम्ही नंतर जेवण करायला बसणार होतो. तर
पोटभर जेवा.
एक नंबर स्वयंपाक आहे आणि त्याच्यात ते भजे खूप भारी लागले.
पानाचे का?
हा.
साक्षीला मला नाही खायचे.
वाव्याच्या पानाचे भजे केले आज अर्चनाने आणि खूप दिवसातून खाल्ले आहे ना या.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक.
गिलक्याचे आणि वाव्याच्या पानाचे भजे खाल्ले तर काही त्रास होत नाही.
अंशू, काय घ्यायचं बाळा?
दोन्ही आवडले रे मम्मी.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.